मित्रांनो, आज मी लाईव्ह येण्याला एक कारण असं आहे की आज आपल्या चॅनलचे पाचशे चॅनल पाचशे subscriber पूर्ण झालेत. पाचशे सोळा अशी सबस्क्रायबरची संख्या झाली आहे अवघ्या पन्नास दिवसामध्ये. हां, एकवीस जुलैला आप सॉरी एकवीस जूनला आपण हा चॅनल उघडला होता. आज दहा ऑगस्ट आहे. अवघ्या पन्नास दिवसामध्ये आपल्या चॅनलचे पाचशे पंधरा subscriber पूर्ण झालेत. मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की ज्या माणसाच्या बेसिक गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा, हे या तीन विषयावर आपण बोलण्याऐवजी आपण अन्न आणि एज्युकेशन आणि आरोग्य या तीन गोष्टींविषयी आपण याच्यामध्ये व्हिडिओ करत असतो. आणि इतका चांगला परफॉर्मन्स म्हणजे इतका चांगला रिस्पॉन्स मला भेटला आहे, त्याचा खरंच खूप आनंद आहे. आणि मला खूप जण सांगत होते की मोटिवेशन वगैरे टाक, तुझ्या म्हणजे व्हिडिओला लाईक वगैरे येतील. तर सॉरी, पण माझं म्हणणं असं आहे की मोटिवेशन हे ज्याच्या त्याच्याकडेच असावं लागतं, ते दुसऱ्याचं उसणं घेऊन ते फार काळ टिकत नाही. मोटिवेशन तुम्हाला लोकांनी मोटिवेट करण्यापेक्षा ते तुमच्या आतमध्ये असेल तरच तुम्ही त्याला काहीतरी रिझल्ट देऊ शकता. त्यामुळे मी मोटिवेशनल व्हिडिओ टाकायचं नाही असं आधीच ठरवलं होतं. आणि मी ठरवलं की अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण, तेंडुलकर समिती म्हणते की ह्याच माणसाच्या बेसिक गरजा आहेत, तर ह्यापैकीच मी अन्न, आरोग्य आणि शिक्षण हे तीन विषय निवडलेत की Bhagyashri's व्लॉग याच्या माध्यमातून समाजापर्यंत एक चांगला संदेश गेला पाहिजे. मी करोडपतीमध्ये तर मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, प्रोसेस सांगितली होती. उद्यापासून Kbc जे सोनी लाईव्हवर आहे तर त्याचा शो सुरू होतोय संध्याकाळी नऊ वाजता. आपण सगळे बघूयात. मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जे घरबसल्या क्वेश्चन आहे ज्याच्यामध्ये एक लाख रुपये मिळतात ना, तो घरबसल्या क्वेश्चन असतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्ही उद्यापासून म्हणजे पहिल्या दिवसापासूनच खेळा. जर तुम्ही ते नंतर खेळात ना मग तुमचा स्कोअर खाली राहतो. ज्यांना कुणाला पण खेळायचं ना त्यांनी उद्यापासून नऊ वाजता, आणि त्याच्यासाठी सोनी liv app download करा. त्याच्यामध्ये सांगितलं जातं की कशा पद्धतीने आपण हे खेळायचंय. तर घर बसल्याही तुम्ही एक लाख रुपये जिंकू शकतात. माझ्या खूप फ्रेंडला ते मिळालेले आहेत घर बसल्या खेळून, आणि काही लोकांना हॉटसीटपर्यंत जाण्याची संधी पण मिळते. तर आपण यापुढेही असेच प्रबोधनपर गोष्टींवरच हा चॅनल चालू ठेवणार आहोत. याची म्हणजे पॉप्युलॅरिटी वाढावी म्हणून काही पण चुकीचं टाकायचं हे घडणार नाहीये. आरोग्य, शिक्षण आणि अन्न ह्या तीन गोष्टींनाच ह्या माझ्या चॅनलवर प्रायोरिटी दिली जाणार आहे. हे चॅनल उशिरा मॉनिटाईज झाला हरकत नाही, पण क्वालिटी दिली जाणार आहे. आणि पुन्हा एकदा पाचशे subscriber एवढ्या कमी वेळेत तुम्ही मला जे दिलेत ना त्याबद्दल मानावे तितके आभार कमीच आहेत. असंच आपण एकमेकांच्या साथीने ग्रो होत राहूयात. धन्यवाद.